आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. पोलीस विभागानं आयोजित केलेला गडचिरोली महोत्सव, जिल्हा परिषदेचा क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं झालेला महासंस्कृतिक महोत्सव यामुळे फेब्रुवारी महिना गडचिरोली वासियांना सांस्कृतिक मेजवानी देणारा ठरला. फेब्रुवारी महिन्यात थंडीची लाट ओसरू लागली होती, मात्र महिन्याच्या प्रारंभीच मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं पुन्हा नागरिकांना थंडीचा सामना करावा लागला. गडचिरोली पोलीस दलातर्फे 2 फेब्रुवारीला गडचिरोली महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महोत्सवात हजेरी लावली. या महोत्सवात आदिवासी नृत्य, गायन, हास्य जत्रा अशा कार्यक्रमांनी रंगत आणली. त्यानंतर 4 फेब्रुवारीला सकाळी महामॅरेथॉन घेण्यात आली. त्यात जिल्हाभरातील 13,000हून अधिक युवक युवती आणि नागरिक सहभागी झाले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम, खासदार अशोक नेते, आमदार डॉक्टर देवराव होळी, आमदार कृष्णा गजबे, जिल्हाधिकारी संजय मीणा, पोलीस अधीक्षक निलोत्पल हे देखील महामॅरेथॉनमध्ये सहभागी झाले. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्कंडादेव इथल्या मार्कंडेश्वराच्या मंदिराला भेट देऊन पूजा अर्चना केली. आगामी लोकसभा निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्षानं 4 ते 11 फेब्रुवारी या कालावधीत 933 बूथवर गाव चलो अभियान राबवलं. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी नियोजित गावी जाऊन तिथल्या नागरिकांशी संवाद साधला. गडचिरोली जिल्हा परिषदेच्या वतीनं 7 ते 10 फेब्रुवारी या कालावधीत शालेय विद्यार्थी आणि जिल्हा परिषदेतील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन केलं. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन झालं. फेब्रुवारी महिन्यात पोलिसांनी 2 ठिकाणाहून नक्षल्यांचे स्फोटकं साहित्य हुडकून काढण्यात यश मिळवलं. 7 तारखेला छत्तीसगड सीमावर्ती भागातील हिंदूर गावानजीकच्या जंगलात गडचिरोली पोलीस आणि नक्षल्यांमध्ये चकमक उडाली. पोलिसांनी नक्षल्यांना पिटाळून लावत त्यांच्यातील स्फोटकं आणि अन्य साहित्य ताब्यात घेतलं. दुसऱ्या एका घटनेत कोरची तालुक्यात कोटगुल गावानजीक नक्षल्यांनी दडवून ठेवलेली स्फोटकं ताब्यात घेऊन ती नष्ट करण्यात आली. देसाईगंज तालुक्यातील शिवराजपूर परिसरातील जंगलात 8 फेब्रुवारीला T23 नामक वाघ जखमी अवस्थेत आढळून आला. वनाधिकाऱ्यांनी त्याला बेशुद्ध करून जेरबंद केलं. या वाघावर औषधोपचार करून त्याला नागपुरातील गोरेवाडा इथल्या प्राणी संग्रहालयात पाठवण्यात आलंय. 16 ते 20 फेब्रुवारी या कालावधीत पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं गडचिरोली इथं महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. त्यात नक्षत्रांचे देणे, जागर लोककलेचा, बिरसा मुंडा हे महानाट्य, झाडीपट्टीतील कला इत्यादी कार्यक्रमांनी नागरिकांची मनं रिझवली.
विदर्भाची काशी म्हणून ओळख असलेल्या चामोर्शी तालुक्यातील मार्कंडेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचं रखडलेलं काम सुरू करण्याच्या मागणीसाठी 16 फेब्रुवारीला सुनील शास्त्री महाराज, मुरलीधर महाराज यांच्यासह शेकडो भाविकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. याप्रसंगी खासदार अशोक नेते यांनी मोर्चेकऱ्यांची भेट घेऊन पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी फेब्रुवारी महिन्यात दोनदा गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम भागातील पोलीस ठाण्यांना भेटी देऊन पाहणी केली. गर्देवाडा, वांगेतुरी, मन्ने राजाराम आणि भामरागड इथं जाऊन शुक्ला यांनी नागरिक आणि जवानांशी संवाद साधला. यावेळी शुक्ला यांच्या हस्ते नागरिकांना जीवनावश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं. 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. गोंडवाना विद्यापीठात प्रकुलगुरू डॉक्टर श्रीराम कावळे यांच्या अध्यक्षतेखाली शिवरायांना अभिवादन करण्यात आलं. सीटू संघटनेतर्फे माकपचे जिल्हा सचिव अमोल मारकवार यांच्या उपस्थितीत शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. काँग्रेसनंही शिवरायांना अभिवादन केलं. टायगर ग्रुपच्या वतीनं गडचिरोली शहरात रॅली काढण्यात आली. 20 फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरमधून पीएम उषा योजनेचा शुभारंभ केला. पंतप्रधानांच्या भाषणाचं प्रक्षेपण गोंडवाना विद्यापीठातर्फे गडचिरोली इथं करण्यात आलं. पीएम उषा योजनेअंतर्गत गोंडवाना विद्यापीठाच्या विकासासाठी 104 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यासाठी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांनी पंतप्रधानांचे आभार मानले. विविध हिंसक कारवायांमध्ये सहभागी असलेल्या राजेश्वरी उर्फ कमला पडगा गोटा नामक नक्षल महिलेस गडचिरोली पोलिसांनी अटक केली. जानेवारी 2022 पासून आतापर्यंत गडचिरोली पोलिसांनी 73 नक्षल्यांना अटक केल्यानं नक्षल्यांचं कंबरडं मोडलं आहे. आत्ताच आपण ऐकलं गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.